प्रतिष्ठित कान चित्रपट महोत्सवाला काल फ्रेंच रिव्हिएरा इथं दिमाखदार सोहळ्यानं सुरुवात झाली. बारा दिवस चालणाऱ्या अठ्ठ्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवात जगप्रसिद्ध निर्माते, सिने अभिनेते आणि चित्रपटप्रेमी एकत्र आले आहेत. ज्येष्ठ अमेरिकन अभिनेता, दिग्दर्शक रॉबर्ट डि-नेरो यांना जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. लिओनार्दो डिकाप्रिओच्या हस्ते त्यांना हा सन्मान देण्यात आला. डि-नेरो यांनी आपल्या भाषणात परदेशी चित्रपटांवर शंभर टक्के शुल्क लावण्याच्या ट्रम्प यांच्या निर्णयावर टीका केली. भारत पुन्हा एकदा या जागतिक चित्रपट मंचावर आपली उपस्थिती दाखवण्यासाठी सज्ज झाला आहे. All We Imagine as Light या चित्रपटाच्या ज्युरी सदस्य आणि चित्रपट निर्मात्या पायल कपाडिया कान दोन हजार पंचवीसमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत आहेत. प्रसिद्ध चित्रपट निर्माते सत्यजित रे यांच्या सत्तरच्या दशकातला चित्रपट अरण्यार दिन रात्री कान चित्रपट महोत्सवात क्लासिक विभागात दाखवला जाईल. या चित्रपटात सौमित्र चटर्जी आणि शर्मिला टागोर यांनी काम केलं आहे. दिग्दर्शक नीरज घायवान यांचा दुसरा चित्रपट होमबाउंड कान दोन हजार पंचवीसमध्ये अनसर्टन रिगार्ड विभागासाठी निवडला गेला आहे. अभिनेता अनुपम खेर तन्वी the great या चित्रपटाद्वारे दिग्दर्शनात प्रवेश करत असून या चित्रपटाचा वर्ल्ड प्रीमियर कान फिल्म महोत्सवादरम्यान होणार आहे.